हा विचाराची लढाई आहे आणि आमचा सिल्लोडचा विषय वेगळा आहे. ही आमची वैचारिक लढाई आहे. युती आमची जर वरी असली तरी खाली आमची युती नाही आहे सिल्लोडमध्ये आणि हा लढा आमचा जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी आहे.
आणि हे बाकीचे त्याच्या मागं कुत्र्यासारखे फिरतात की त्यांचे बिलं निघत नाही, बिलं निघतील म्हणून हे बाकीचे इतर लोक त्यांच्यासोबत माप तयार होतो, तो त्यांचा माप आहे. बाकी अब्दुल सत्तार हा बोगस माणूस आहे. आतापर्यंत डुप्लिकेट मतदानावर निवडून आलेला आहे, मयताच्या नावावर आलेला आहे आणि गेल्या वेळेस तर 2420 एवढ्या मतांनी निवडून आला, म्हणजे तो एक नंबरचा 420 माणूस आहे.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड नगरपंचायत परिषदचा आपण जर पाहिलं तर इथे हा उमेदवारी अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे. मोठ्या प्रमाणात उमेदवार इथे आलेले आहेत आणि आपले अर्ज भरत. इकडे पाहिलं तर आपण अब्दुल सत्तार हे येथील त्यांचीच या नगर परिषदवर अनेक वर्षापासून सत्ता राहिलेली आहे. ते जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हाही आता ते शिवसेनेमध्ये आहेत तरी त्यांची सत्ता आहे. पाहिलं तर आता शिवसेना विरुद्ध भाजप असा दोघांची लढत चांगलीच पाहायला मिळते, कारण की आता भाजपने सुद्धा अब्दुल सत्तार यांच्या विरोधात आपले दंड थोटावले आहेत. त्यांचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. युतीमध्येच कुठेतरी तुम्ही एकमेकांमध्ये लढताय तर विरोधकांसोबत कधी लढताल?
नाही, विषय असा नाही, हा विचाराची लढाई आहे आणि आमचा सिल्लोडचा विषय वेगळा आहे. ही आमची वैचारिक लढाई आहे. युती आमची जर वरी असली तरी खाली आमची युती नाही आहे सिल्लोडमध्ये आणि हा लढा आमचा जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी आहे. आणि काही प्रश्न असे असतात ज्यांच्यासाठी युती ही आवश्यक नसते आणि सिल्लोडच्या सामान्य जनतेसाठी लढायचं म्हणलं तर आम्हाला वेगळं लढावं लागतं.
तुमचे विरोधक अब्दुल सत्तार तर म्हणताय की मी पूर्णच्या पूर्ण जागा जिंकून आणेल.
अब्दुल सत्तारचा कसं पूर्णच पूर्ण जागा जिंकणार होता, मग आमदारकीला 2,500 कसं काय निवडून आला? आमदारकीला तर तो 1 लाखाने निवडून येणार होता. तर जनतेने त्याला त्याची जागा दाखवून दिलेली आहे आणि वेळ पडला तर नगरपालिकेतही दाखवेल, कारण की जनता जनार्दन आहे. हा काही बापारे मारत असतो, मी 1 लाखाने येणार ना व्हाईट वॉश करेन हे करेन, हे त्याचा धंदा आहे कोणाचा.
पण काय नेमकं अब्दुल सत्तार अनेक वर्षापासून म्हणताय विकास केला, हे केलंय, निधी आणलाय, मंत्री राहिलेले आहेत, कुठेतरी विरोध म्हणून विरोध करताय का? काय चुकले त्यांचं?
अब्दुल सत्तारना विकास केला असेल तर तुम्ही सिल्लोड शहरामध्ये जरा गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरा तर तुम्हाला त्यांचा विकास दिसेल. आता नुसतं हायवे रोडवर फिरायचं आणि बायपासला फिरायचं आणि विकासाच्या गोष्टी करायचा. आज ड्रेनेज लाईनचे गड्डे खोदून ठेवलेले, लहान मुलं, मुली, महिला, शाळकरी हे गड्ड्यात पडताय. पावसामध्ये इतकी परेशान झाली लोकांची, इतके हाल झाले, अक्षरशः लोकांचे हातपाय तुटले पडून पडून खाली. आणि कुठे विकास केला? आज नळाला पाणी येत नाही, धरण ओसळून चालला, इतका पाऊस झाला आणि 5 दिवस आड पाणी येतो. खडकपूर्णाची पाईपलाईन त्यांनी केली, 15 ते 16 वर्ष झाले तर खडकपूर्णाचं पाणी अजून आलेलं नाही. पाणी पुरवठा, वाडी पाणी पुरवठा, वाडी पाणी पुरवठा, मिटिंगा घेऊन त्यांनी कोट्यावधी रुपयाचा घोळ केला आणि कोट्यावधी खाऊन घेतले त्या वाडी पाणी पुरवठा योजनेमध्ये. रस्ते नाही, काही नाही, विकास नाही. कस काय विकास केला? सगळा विकास कागदावर आहे आणि नुसतं बोलायची बात आणि बोलायची कडी आहे. त्याला म्हणा चला गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरा आमच्या सोबत आणि दाखवा त्याला कुठं विकास केला.
कुठेतरी आता तुम्ही आक्रमक होताय त्यांच्या विरोधात, सरकार तुमचं आहे, सगळं तुमचं आहे, कारवाई का होत नाही?
कारवाई झालेली आहे, थोड्याच दिवसात म्हणजे लवकरात लवकर त्याची जेलमध्ये जायची तयारी त्यांनी ठेवावी, कारण की बरेच त्याच्यावर गुन्हे दाखल होणार आहे. कोर्टामध्ये केसेस चालू आहे, दवाखान्याचे, अँब्युलन्सचे, CID चौकशी लागलेली आहे, भरपूर घोटाळे. फक्त कसं असा वेळ आलेली नाही, आता जवळ येईलच आता काही दिवसांनी पाहाल तुम्ही.
बरं, हा एवढा मोठा निधी गेलाय कुठे नेमका? निधी गेलाय कुठे एवढा?
संपूर्ण निधी 100% जो निधी आणतो त्याच्यापैकी 40% निधी हा खाऊन घेतो आणि त्याचा जवळ सगळे कॉन्ट्रॅक्टर इथून पळून गेलेले आहे.
हा
त्याचा एक जवळ आहे, त्याच्या मार्फत बिलं निघतात आणि हे बाकीचे जे त्याच्या मागं कुत्र्यासारखे फिरतात ते त्यांचे बिलं निघत नाही. बिलं निघतील म्हणून हे बाकीचे इतर लोक त्यांच्यासोबत मॉब तयार होतो, तो त्यांचा मॉब आहे. बाकी अब्दुल सत्तार हा बोगस माणूस आहे. आतापर्यंत डुप्लिकेट मतदानावर निवडून आलेला आहे, मयताच्या नावावर आलेला आहे आणि गेल्या वेळेस तर 2420 एवढ्या मतांनी निवडून आला, म्हणजे तो एक नंबरचा 420 माणूस आहे.
बरं, सिल्लोडच्या बाबत अनेक वेळा आरोप झालेत की बोगस मतदान केलं जातं वगैरे, मोठ्या प्रमाणात बोगस मतदान होतं का इथे?
तो आमदार असल्यामुळे ना, आमदार हा LQ करू शकतो, त्याच्यामुळे पूर्ण अधिकारी त्याच्या दबावात काम करतात आणि अधिकाऱ्याचा साथ असतं.
बर,
अधिकाऱ्याला सुद्धा पैसे देऊन मॅनेज करतो आणि सगळं ते आमचे जे काही तिथं एजंट असतात, एजंटच्या तरी काही काही खिशात पैसे टाकतो आणि ते बी आक्षेप घेत नाही. पोलीस डिपार्टमेंट बी त्यांच्या म्हटलं नाही ऐकतात, पोलीस डिपार्टमेंट कुठलीही कारवाई करत नाही, म्हणून तो आजपर्यंत निवडून आलेला आहे. बाकी
आजपर्यंत ते निवडून आले, तुम्ही म्हणता विकास केला नाही वगैरे, पण कुठेतरी धार्मिक राजकारण चालतंय.
बिलकुल धार्मिक राजकारण करण्यासाठी इथे जवळपास 70% मुस्लिम जनता आहे.
हा
मुस्लिम जनतेला चिवत्या मारण्यासाठी अनेक प्रकारचे फंडे निर्माण करतो. कमानीनं कोणाचं पोट भरत असतं का? एखादा रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कमानी एक टाकतो, हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये दरी निर्माण करतो, चौक निर्माण करतो. याच्या पलीकडे कुठलाही विकास केलेला नाही. विकास फक्त स्वतःचा आणि स्वतःचा विकास त्यांनी आजपर्यंत केलेला आहे. आजपर्यंत एक सर्वसाधारण माणूस जो लोटगाडीवर लोटणारा माणूस होता, आज अब्जाधीश झालेला आहे. कोणता विकास केला त्यांनी दाखवा, शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये दाखवा. जे काही त्यांना 5 कोटी रुपये मिळतात खर्च करण्यासाठी, त्याचे सर्व घरातच वापरले त्यांनी, संस्थेसाठी वापरले. असा हा बोगस डुप्लिकेट दहशतवादी लोकांवर दबाव आणून त्यांच्या प्रॉपर्टी लुटणारा हा एकमेव माणूस आहे. त्याच्यापासून सर्व जनतेने सावध राहिला पाहिजे. खरोखर एक माध्यम आहे, मतदानाचं माध्यम आहे की याच्या मार्फत त्याचा रोष निघाला पाहिजे. परंतु मोठ्या प्रमाणात पैसे कमावतो, पैसे वाटतो, त्यामुळे लोकही त्याच्या रॅलीमध्ये सहभागी होतात, त्याच्या जलशामध्ये सहभागी होतात. वास्तविक तो कोणाचाही नाही, नातेवाईकाचा नाही, मुसलमानाचा नाही, दलितांचा नाही, मराठ्यांचा नाही, हिंदूचा नाही, कोणाचा नाही.
बर, हा बर
फक्त आणि फक्त पैसे कमावणे, पैसे लावणे, निवडून येणे, एवढाच त्याचा फंडा आहे.
हा बरं, तुम्ही अब्दुल सत्तार त्यांच्या जे काही नेते आहेत त्यांच्यावर आरोप करताय, पण सातत्याने ते निवडून काय येत आहे मग इथून?
नेमकं कारण काय आहे त्यामागचे, तुम्हाला काय वाटतं?
अब्दुल सत्तार हा बोगस मतावर निवडून येतो आणि मेलेले लोकांवर, आणि तो मेलेल्या लोकांचा आमदार आहे, तो जिवंत लोकांचा आमदार नाही.
बर, एक हा बर
जिवंत लोक त्याला मतदान करतच नाही. आता हे जे 2400 मतं निवडून आला तर ते मेलेले लोकांच्या मतं निवडून आलेला आहे.
बर बर
मतदानाच्या दिवशी इतकी धांदल झाली, इतके मारामाऱ्या होतात आणि त्याच्या बूथवर लोक bogus Aadhaar card, bogus election card, bogus PAN card घेऊन त्याचे शाळेचे शिक्षक बसलेले राहतात.
बर
आणि एक एक महिला, मुस्लिम महिला, एक एक मुस्लिम महिला ही 5-5 7-7 मतदान करते. जागेवर कपडे बदलून तुम्ही निवडणुकीच्या दिवशी या, तुम्हाला सर्व दिसेल.
बर
अब्दुल सत्तार मध्ये दम असाल तर फेस टू फेस लढाव त्यांना.
बर बर
हे मतदान इकडे टाकणं, तिकडे टाकणं, काही बोगस टाकणे, मयत मारणे, याच्यावर काय?
म्हणजे एक प्रकारे तुम्ही त्यांच्यावर ते दमदाटी करताय मतदारावर, असाच आरोप करताय ना?
हो मग आहेच ना, धांदल काही पुरी, दुसरं काय?
बर हा
इमानदारीने येऊ शकत नाही माणूस तो निवडून, कोणीच मतदान करू शकत नाही त्याला.
बरोबर.
हा
आणि धार्मिक राजकारण जर चाललं तर तुमचं अवघड होईल, कारण 70% हे म्हणताय मुस्लिम समाज आहे.
नाही राहू दे ना, मुस्लिम काय त्याच्या खोट्याला बांधलेले आहे काय?
हा बर
50-50% मतदान, 50% हिंदू, 50% मुस्लिम आहे आणि सगळेच मुस्लिम त्याचे बांधलेले नाही आहे.
असं आहे. हा
बऱ्याच मुस्लिम लोकांचे त्यांनी जमिनीत आपल्या प्लॉटात आपल्या बांधकामावरून त्यांनी सामान घेऊन चाललं गेला, बरीच नाराजी आहे.
बर
पाहू मुस्लिम मतदान काय निर्णय घेतं. आता हे मुस्लिमाच्या भविष्याचं काम आहे, मुस्लिमांनी त्यांच्या मताचा विचार त्यांनी करावा.
बर त्यांना निवडून देऊ नये, पण तुम्हाला का निवडून द्यावं, काय उद्दिष्ट आहे तुमचे?
आमच्याकडे व्हिजन आहे, आमच्याकडे भाजपाचं व्हिजन आहे, सबका साथ सबका विकास.
काय? बर बर
आज भारतीय जनता पार्टी म्हणजे आज पुऱ्या देशामध्ये निवडणूक लढत जिंकून येते.
हा
आज बिहारचा निकाल लोकांनी सांगितलं आमच्या विरोधात जाणार आहे, आज आमच्या पार्ट्यात पडला. आणि जेवढ्या भारतीय जनता पार्टीने देशाला आणि देशाच्या नागरिकांना दिलं तेवढं कोणीच दिलं नाही आतापर्यंत.
हा बर
त्यासाठी आम्हाला अपेक्षा आहे आम्ही विकास करू आणि आम्ही जात पात धर्म पंथ हे आम्ही मानत नाही, आम्ही फक्त सबका साथ आणि सबका विकास या मुद्द्यावर काम करतो.
हा पण नगर परिषदेसाठी काय विजन आहे तुमचं?
तर नगर परिषदेसाठी नागरिकांना स्वच्छ पाणी, 2 वेळेस पाणी देऊ आणि रस्ते, चांगले रस्ते देऊ, लाईट देऊ, ड्रेनेज लाईन देऊ.
ओके
त्याच्यानंतर आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यानं बांधू, जॉगिंग पार्क बांधू, गार्डन आहे लहान मुलांसाठी, सभागृह बांधू. आज इथं काहीच नाही आहे, तुम्ही फिरून या. एक मॉर्निंग वॉकला तुम्हाला गार्डन नाही आहे, मुलांसाठी गार्डन नाही, खेळासाठी मैदान नाही आहे, सगळे कागदावर आहे.
बर
पुरे पैसे आलेले यांनी खाऊन घेतले आणि ओके, फक्त आपल्या संस्थेचा विकास केला, आपल्या बायकोचा, आपल्या मुलाचा आणि स्वतःचा विकास केला आणि जावायचा.
बर
अब्दुल सत्तार फक्त त्याच्या बायकोचा, मुलाचा आणि जावायचा आहे, बाकी हे जनतेचं नाही आहे. फक्त हे भ्रमात आहे मुसलमान लोक का आपला माणूस आहे म्हणून.
बर माझा शेवटचा प्रश्न असेल, आता ही निवडणूक तुमच्यासाठी किती अवघड आहे, किती सोपी आहे, किंवा कसं बघता या निवडणुकीकडे तुम्ही? कारण हा
निवडणूक आमच्या काही अवघड नाही आहे, कारण की देशात आणि राज्यात आमचं सरकार आहे आणि आता मत परिवर्तन झालेलं आहे.
बर हा बर
लोक भारतीय जनता पार्टी सोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा विकासाचा अजेंडा आहे.
आणि आम्ही विकास करताना कोणता घर कुठं आहे आणि कोणता दार कुठं आहे आणि कोणत्या जातीचा माणूस राहतो हे पाहत नाही. सर्वांपर्यंत आम्ही विकास पोहोचवतो. पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी त्यांचा मूलमंत्र आहे का बा अंत्योदयापर्यंत काम करा, गरीब ते गरीब माणसापर्यंत पोहोचा. आणि मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. मी काम करताना हिंदू, मुस्लिम, दलित असं माझ्याकडे मतभेद नाही. कोणाचाही फोन आला, काही असलं तर मी कामाला काम करतो त्याचं. आणि मला ग्राउंड लेवल काम करतो म्हणून मला याचा पूर्ण पूर्ण फायदा आहे. आणि सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक मला मतदान करतील, मला पूर्ण विश्वास आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सिल्लोड नगर परिषदचे मतदान होणार आहे आणि त्या निमित्ताने शिवसेना आणि भाजपमध्ये चांगलीच लढत आपल्याला पाहायला मिळते. एकमेकांवर आरोप होत आहे, एकमेकांचे खडे बोल सुनावले जात आहेत. मात्र आता येणारा कौल कोणाकडे असेल, कोणाची नगर परिषद असेल हे आपल्याला पाहावं लागेल. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.